शिव या दोन्ही नावाला मान्यता दिली आणि समोरच्या विरोधातल्या याचिका फेटाळल्या याबद्दल मी तमाम संभाजीनगरकरांचं धाराशिवकरांचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालं याचं समाधान व्यक्त करतो आणि हायकोर्टाला देखील मी धन्यवाद देतो की एक मेरिटवर लोकांच्या जनभावना लक्षात घेऊन जनतेचा आवाज लक्षात घेऊन हे जे कोणी कोर्टामध्ये गेले होते हे कोर्टामध्ये गेलेल्यापैकी जे काही लोक आहेत हे महाविकास आघाडीचे आहेत याची देखील मला माहिती आणि आपल्यालाही माहिती आहे त्यामुळे आज एक अतिशय मोठा निर्णय महाराष्ट्रातल्या दोन शहरांचा झालेला आहे आणि खऱ्या था अर्थाने एक मोठी चपरा या संभाजीनगर च्या नावाला विरोध करणाऱ्यांना लागलेली आहे यावरून आपल्याला माहित आहे मी तिकडे जातो इकडे यश मिळत आणि मी आता इकडे आलेलो आहे कालपासून मी सभा घेतलेल्या आहे त्यामुळे आता माझ्यावर टीका होईल दोन दोन दिवस मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगर मध्ये ठाण मांडून बसले आता ठाण मांडून बसल्यानंतर मी कार्यक्रम करूनच जातो तो करेक्ट कार्यक्रम संभाजीनगर मध्ये याचा कुणाचा व्हायचं तो होईल आणि संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होते आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने शहरात ग्रामीण भागात काम करत आहेत संभाजीनगर हा शिवसेना आणि महायुतीचा बाले किल्ला आहे बाळासाहेबांचं प्रेम है। या छत्रपती संभाजीनगरवर होतं आणि छत्रपती संभाजीनगरचं बाळासाहेबांवर होतं छत्रपती संभाजीनगर हे नाव व्हावं ही बाळासाहेबांची मनापासून इच्छा होती परंतु अडीच वर्ष ज्यांनी सरकार चालवलं बाळासाहेबांचा वारसा आहे बाळासाहेबांचे नक्की काय काय संपत्तीचे वारस हे सांगणारे जेव्हा आम्ही जेव्हा ही मुवमेंट केली सरकार मधून आम्ही बाहेर पडलो तेव्हा घाई गडबडीमध्ये दाखवण्यासाठी हा संभाजीनगरचा डाव रचला परंतु तो बेकायदेशीर होता त्यांच्याकडे मेजॉरिटी नव्हती मेजॉरिटी आमच्याकडे होती म्हणून आम्ही सरकार स्थापन केल्यानंतर हा निर्णय आम्ही घेतला आणि निर्णय घेऊन त्यांचा केला केंद्राकडे पाठवला आणि आज हायकोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय हे तमाम छत्रपती संभाजी नगरकरांचा हा भव्य विजय कोर्टाचा जो निर्णय आला आहे त्याचा निवडणुकीवरती परिणाम होईल आणि निवडणुकीसाठी हा निर्णय या ठिकाणी आलाय अशा प्रकारचा याचिकाकर्ते म्हणणार आहे आणि याचिकाकर्ते ह्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात देखील धाव घेणार आहे म्हणजे याचिकाकर्ते कोण आहेत निवडणुकांशी हा संबंध जोडणारे म्हणजे या आमच्या विरोधातले महाविकास आघाडी आहे म्हणजे संभाजीनगरचं नाव संभाजीनगर होऊ नये औरंगाबाद व्हावं अशा प्रकारची त्यांची भूमिका आज स्पष्ट झालेली आहे म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा एक्केचाळीस दिवस अतोनात छळ केला अगदी घाण्याला दुपलं त्यांच्या डोळ्यात तापत्या शिगा घातल्या त्यांना अंगावरची कातडी सोडली असं हलाल केलं त्या औरंगजेबाचं नाव या संभाजीनगरला राहाव अशा दुष्ट आणि हिंदू काय म्हणायचं होतं काय भूमिका घ्यायची होती ते आज स्पष्ट झाले त्यामुळे छत्रपती संभाजी नगरची जनता ही या महाविकास आघाडीला धूळ चालल्याशिवाय राहणार नाही कारण त्यांची भूमिका या निर्णयामुळे

म्हणजे ते स्वतःही विलीन होणार अशा पद्धतीचे तसेच संकेत त्यांनी दिलेत असं म्हणावं मला वाटत म्हणजे पवार साहेब तर मोठे नेते आहेत परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात आज खरं म्हणजे उबाटाची पण काँग्रेस झालेलीच आहे कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेली आहे पाकिस्तानची बोली बोलू लागल्यांच्या मांडीला मांडीला लावत बसताय हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करत आहेत तिकडे फारुख अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान भांगड्या भरल्या पाकिस्तानकडे अनुभव आहे आणि अशा लोकांच्या बरोबर गळ्यात गळे घालत्या त्यामुळे त्यांची काँग्रेस झालेलीच आहे त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता काय म्हणतो त्याला आपण औपचारिकता बाकी औपचारिकता बाकी बरं काल आदित्य ठाकरेंनी एक आव्हान तुम्हाला दिलं आहे जे राज्यातलं उद्योग बाहेर गेले त्या मुख्यमंत्र्यांनी माझ्यासोबत सामन्या चर्चा करावी, मी केला सगळं घालवलं तुम्ही ते सांगतो म्हणा कोण प्रवक्ते आहेत ना जाएंगे जाएंगे तो जाएंगे साली तुम्ही पाच आमदार घेऊन काँग्रेस सोबत जाणार होता असाही दावा राजेन विचारून केलाय वडेट्टीवारांनी सुद्धा त्याला वडेट्टीवारांना माहित होतं होत वडेट्टीवार काय काँग्रेसचे अध्यक्ष होते का तर हे माहित ते सोनिया गांधींना माहित असेल वडेट्टीवारला कसं माहित असेल असं वडेटीवार माहित कसं पडलं ज्यांनी लावला खरं म्हणजे घोटारडे जो कळस आहे हा एकनाथ शिंदे जे करतो ते जाहीरपणे करतो खुलेआम करतो लपून चपून हा एकनाथ शिंदे करत नाही आणि जे करतो ते धाडसाने करतो आणि ते पूर्णपणे त्याचा मागचा पुढचा विचार न करता या महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करून मी निर्णय घेतो भेटून ईडी वगैरे अरे बाबा त्यांच्याबद्दल आमचे प्रवक्ते बोलतील त्यांनी काय काय मला सांगितलेलं आहे आणि त्यांनी काय काय कुणाच्या बद्दल सांगितलेलं आहे त्यांचे आता जे प्रमुख आहेत बद्दल काय काय भाष्य केलेलं आहे गुले थे। गुले थे। ते सगळं मला माहित आहे मी योग्य वेळ करतो एक शेवटचा शाहू महाराजांना हरवण्यासाठी तुम्ही कोल्हापूरमध्ये शंभर कोटी रुपये घेऊन बसले होते आणि तिथं वाटप आरोप केलेला कधी प्रसंग पैसे घेऊन जायचं काम बोलत